नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:08 पासून ते 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 पर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरात जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार 27 फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी 6:48 पासून ते 8:54 पर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, घरातील सगळ्यांनी केले पाहिजे. महाशिवरात्रीच्या उपवासाचे नियम. महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून अंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार वर उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात. पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे असे म्हटले जाते. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्यावे. नंदी हे वाहन प्रजापती दक्षाने शिवास दिले. त्याची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन व नंतर माझे दर्शन असा नंदीला शिवांनी आशीर्वाद दिला. नंतर द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श करून टाळी वाजवून शंभो हर हर महादेव हा जयघोष करावा. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. पूजा बसून उत्तरेकडे तोंड करून करावी. उभं राहून पूजा करू नये. मातीच्या पणतीत दिवा लावावा, पण तीही आपण स्वतः न्यावी. बेल पान व्हावे. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यांसारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे. उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातले दुःख संकटे नष्ट होतील. व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असेल ते झोपू शकतात. महाशिवरात्री व्रत काही जण निर्जला म्हणजे काही खाता न पिता करता, तर काही फराळ करून करता. आपल्या क्षमतेनुसार व्रत करावे.
जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करावा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखवू नये. शिवपुराणात रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्रजप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घाला. बेलपत्र वाहताना नेहमी पालथे अर्पण करावे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करावा. शक्य असल्यास तूप, दही आणि मध देखील अर्पण करू शकता. बेलपत्र सोमवारी तोडू नये. धोत्र्याची फुले आणि फळे, पांढरी मुकुट फुले आणि बेलपत्र या दिवशी आवर्जून अर्पण करा. तसेच या दिवशी आवर्जून कवठाचे फळ खावे. पूजा करताना डोक्यावर ओढणी किंवा पदर घ्यावा. तसेच काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. शिवलिंगाला सिंदूर किंवा कुंकू अर्पण करू नका. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. बेलाची तुटलेली पाने अर्पण करू नये. महाशिवरात्रीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून अंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जातो. महाशिवरात्री महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना वेगळा तांब्या किंवा भांड वापरावं. शंखाचा वापर करून अभिषेक करू नये. महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध दह्याचा अभिषेक करतो तेव्हा तांब्याच्या भांड्याचा वापर करू नये. पिंडीला भस्म किंवा चंदन लावावे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्या खाण्याच्या गोष्टी वाहिल्या त्या आपण उपवास सोडताना खाऊ नये. यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात. महादेवाच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करताना ती विषम संख्यांमध्ये अर्पण करावी, म्हणजेच 1, 3, 5 अशा पद्धतीने. महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी सुतक असेल तर पूजा करू नका. दुसऱ्यांकडून कथा ऐकण्यास चालते. गर्भवती स्त्रिया इच्छा असेल तर हे व्रत करू शकता. महादेवाच्या पिंडीवर 3 दलाचं बेलपत्र अर्पण करावे. बेलाच्या झाडाला नमस्कार करावा, मग बेलपत्र तोडावे. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना घरातील देवांना आधी नैवेद्य दाखवावा, मगच उपवास सोडावा. महाशिवरात्रीला फराळ करताना फक्त साबुदाणाच खावा, भगर खाऊ नये. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये. धुवायचेच असतील तर आदल्या दिवशी धुवावे. यश, समृद्धी आणि शांती, आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करावे. या व्यतिरिक्त मिठाई, बर्फी, पेढा, खीर अर्पण करावी. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने भगवान शंकराची श्रद्धापूर्वक पूजा करून उपवास करावा, नक्की फळ मिळेल. शिवरात्रीची पूजा एकदा किंवा 4 प्रहरातही करता येते. पूजा करताना कुंकवाचा तिलक लावू नये, चंदनाचा तिलक लावावा. पूजेत शेंदूर हळद लावणे टाळावे. धन्यवाद.